प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात मंत्री गिरीश महाजन यांनी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव न घेतल्याने त्यांच्या विरोधात संताप व्यक्त होत आहे. कार्यक्रम संपताच याबाबत वन विभागातील एका महिला कर्मचाऱ्याने तीव्र नाराजी व्यक्त केली होती. नांदेडमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी मंत्री गिरीश महाजन यांचा फोटो जाळून निषेध व्यक्त केला. प्रजासत्ताक दिनी भाषण करत असताना मंत्री गिरीश महाजन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख केला नव्हता, याचा निषेध वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आलाय. दरम्यान मंत्री महाजन यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी देखील करण्यात आली. महाजन यांनी राजीनामा नाही दिल्यास येणाऱ्या काळात आंबेडकरी चळवळीच्या रोषाला सामोरे जावे लागेल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
बाबासाहेबांचं नाव येईल. मग बाबासाहेबांचं नाव येईल. जो संविधानाला कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपवायला निघाले. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी तर माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी.
नाही नाही, आता राहू दे, जसं आहे तसंच राहू दे, राहू दे.
मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. आमचे कानातुरत होते बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात.
आईसारखी माया आणि घरासारखी छाया. सो जयश्री जयस्वाल मॅडमचे मा संतोषी मुलीचे हॉस्टेल आणि मा संतोषी बॉईज हॉस्टेल सर्व सोयीयुक्त, सुसज्ज व सी सी टी व्ही कॅमेरायुक्त प्रशस्त इमारत. इयत्ता अकरावी व बारावी नीटच्या विद्यार्थ्यांसाठी attach room, dining hall, study room. मा संतोषी मुलीच्या हॉस्टेलमधील सुविधा: दोन, तीन आणि चार मुलींसाठी स्वतंत्र अटॅच रूम, शांत हवेशीर स्टडी रूम, रुचकर व स्वादिष्ट घरगुती भोजन डायनिंग हॉल, बायोमॅट्रिक मशीनद्वारे विद्यार्थ्यांची जाण्या येण्याची नोंद, शुद्ध थंड पिण्याच्या पाण्यासाठी आर ओ फिल्टरची व्यवस्था, स्नान करण्यासाठी गरम पाण्याची व्यवस्था, स्वतंत्र लिफ्टची व्यवस्था, इन्व्हर्टरची सुविधा उपलब्ध, संपूर्ण सुशिक्षित महिला कर्मचारी, मुलींकडे संपूर्ण वैयक्तिक लक्ष आणि चोवीस तास महिला सेक्युरिटी. मा संतोषी बॉईज हॉस्टेलमधील उपलब्ध सुविधा: दोन, तीन आणि चार मुलांसाठी स्वतंत्र अटॅच रूम, शांत हवेशीर स्टडी रूम, रुचकर व स्वादिष्ट घरगुती भोजन, डायनिंग हॉल, बायोमॅट्रिक मशीनद्वारे विद्यार्थ्यांची जाण्या येण्याची नोंद, शुद्ध थंड पिण्याच्या पाण्यासाठी आर ओ फिल्टरची व्यवस्था, स्नान करण्यासाठी गरम पाण्याची व्यवस्था, इन्व्हर्टरची सुविधा उपलब्ध, संपूर्ण सुशिक्षित कर्मचारी, मुलांकडे वैयक्तिक लक्ष, मुलामुलींच्या सुरक्षतेसाठी मा संतोषी मुलीचे हॉस्टेल आणि मा संतोषी बॉईज हॉस्टेल नांदेड. संपर्क मा संतोषी मुलीचे हॉस्टेल, कैलासनगर, नांदेड आणि मा संतोषी boys hostel, R C C क्लासेसच्या पाठीमागे, राजेंद्र नगर, नांदेड.